नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
Cricket Association for the Blind of Maharashtra यांच्या वतीनं दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान घेण्यात आलेल्या निवड शिबिरात सबंध महाराष्ट्रातून एकूण चाळीस अंध मुली सहभागी झालेल्या होत्या. अंतिम निवड यादी सी ए बी एम महासचिव डॉक्टर माधव गोरे यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे जाहीर केली. या शिबिरात सोलापुरातून एकूण पाच मुली सहभागी झाले होते. त्यातील चार मुलींची निवड झाली आहे. कुमारी आसावरी जयंत यादव, कुमारी स्नेहल सुरेश कोरे, कुमारी श्रुती संजय सुरवसे, कुमारी अस्मिता अमोगसिद्ध बनसोडे अशी निवड झालेल्या मुलींची नावे आहेत. अंध महिलांच्या महाराष्ट्र क्रिकेट संघाची कर्णधार कुमारी गंगा संभाजी कदम ही सुद्धा सोलापूरची असून ती सध्या अंध महिलांच्या भारतीय क्रिकेट संघातील सदस्य आहे. कुमारी आसावरी जयंत यादव, कुमारी स्नेहल सुरेश कोरे, कुमारी श्रुती संजय सुरवसे, कुमारी अस्मिता अमोगसिद्ध बनसोडे या चारही मुलींचे शालेय शिक्षण सोलापूर येथील भैरू रतन धमानी अंधशाळा येथे झाले आहे. त्यातील कुमारी स्नेहल व आसावरी या दोघी सध्या हरिबाई कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे इयत्ता अकरावीत शिकत असून कुमारी अस्मिता ही खेडगी महाविद्यालय अक्कलकोट येथे अकरावीमध्ये शिकत आहे. कुमारी श्रुती सुरवसे ही खेडगी महाविद्यालय अक्कलकोट येथे पदवी प्रथम वर्षात शिकत आहे. दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघ कर्नाटक येथील हुबळी येथे जाणार आहे. चारही मुलींचे क्रिकेटचे प्रशिक्षण हे मरियाई चौक येथील जामश्री क्रिकेट क्लब येथे प्रशिक्षक श्री राजू शेळके यांच्या मार्गदर्शनात झाले. निवड झालेल्या मुलींचे भैरूरतन धमानी अंधशाळेचे सचिव श्री संतोष भंडारी व मुख्याध्यापक श्री प्रकाश दर्शनाळे यांनी अभिनंदन केले. त्याचबरोबर राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला.